जेजुरीतील अनधिकृत बांधकाम नगरपालिकेकडून जमीनदोस्त. नव्याने बांधकाम होत असलेली एका साईडला झुकलेली पाच मजली इमारत पत्त्यासारखी कोसळली.
मी काढलाय अथर्व. अथर्व इधर आया है.
जेजुरी शहराच्या मध्यवर्ती भागात खोमणे आळी चौकामध्ये नव्याने बांधण्यात येत असलेल्या पाच मजली इमारतीचे बांधकाम रविवारी एका बाजूला खचल्याने नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. यावेळी पोलीस बंदोबस्तात जेजुरी नगरपालिकेच्या पथकाने ही इमारत सुरक्षितरित्या जमीनदोस्त केलेली आहे.
मी काढलाय अथर्व. अथर्व इधर आया है.
खोमणे आळी येथील मुख्य रस्त्यालगत पाच मजली इमारतीचं बांधकाम सुरू होते. हे बांधकाम पूर्णही होत आले होते. रविवारी काही कामगार पाचव्या मजल्यावर काम करत असताना इमारतीच्या तळमजल्यात जोरात आवाज आल्याने त्यामुळे ते घाबरून खाली पळत आले.
मी काढलाय अथर्व. अथर्व इधर आया है.
तेव्हा इमारतीचे तीन कॉलम तुटल्याचे त्यांना दिसून आले. यावेळी इमारतीला काही ठिकाणी तडेही गेले होते. ही माहिती समजताच जेजुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे तसेच नगरपालिकेचे मुख्याधिकारी चारुदत्त इंगोले घटनास्थळी दाखल झाले.
मी काढलाय अथर्व. अथर्व इधर आया है.
यावेळी बांधकामाजवळील चारही रस्ते बंद करण्यात आले होते. आजूबाजूच्या रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवण्यातही आले होते. इमारत झुकल्याने कधीही कोसळण्याची शक्यता असल्याने रात्रभर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जेजुरी नगरपालिकेच्या पथकाने सकाळी साडेनऊ वाजता संबंधित इमारत पाडली. यावेळी पुणे महानगरपालिकेचे बिल्डिंग पाडण्याचे कटरही मागवण्यात आले होते. प्राथमिक माहितीनुसार इमारत झुकण्यामागील कारणांचा शोध तांत्रिक पथकाकडून घेण्यात येत असून नेमके कारण तपास अहवाल आल्यावरच समजणार आहे. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सदर बांधकाम हे विनापरवाना असल्याची माहिती समोर येत आहे. या इमारतीच्या बांधकामासाठी नगरपालिकेची परवानगी घेण्यात आली नव्हती. तसेच चोवीस एप्रिल रोजी बांधकाम थांबवण्याविषयी नगरपालिकेने जागा मालकाला नोटीसही दिली होती. तरीसुद्धा त्यांनी बांधकाम सुरू ठेवले होते, अशी माहिती मुख्याधिकारी चारुदत्त इंगोले यांनी यावेळी दिलेली आहे.
मी काढलाय अथर्व. अथर्व इधर आया है.
जेजुरीतील जुन्या इमारतींचे लेखापरीक्षण करून त्याचा अहवाल नगरपालिकेत दाखल करावा, अशा सूचनाही नागरिकांना यावेळेस देण्यात आल्या असून नव्याने सुरू असलेल्या बांधकामाची नगरपालिकेतून परवानगी घ्यावी, अन्यथा संबंधित बांधकामे तोडण्यात येणार असल्याचे चारुदत्त इंगोले यांनी यावेळेस सांगितलेलं आहे.
मी काढलाय अथर्व. अथर्व इधर आया है.
या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण kpnews या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मी काढलाय अथर्व. अथर्व इधर आया है.